तुमची जिद्द अधिक आमचं मार्गदर्शन बरोबर यश. आमच्या यश अकॅडमीच्या तब्बल सत्त्याण्णव विद्यार्थ्यांची विविध शासकीय सेवेसाठी निवड झाली आहे. कॉलेजच्या शिक्षणाबरोबरच विविध स्पर्धा परीक्षांसाठी आमचे मार्गदर्शन घ्या व तुम्हीही सरकारी नोकरी मिळवा. मग विचार कसला करताय? आजच आमच्या एस के पाटील कॉलेज रोडवरील यश अकॅडमीला भेट द्या. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी प्रवेश सुरू. यश अकॅडमी म्हणजे निश्चित यश. संपर्क प्राध्यापक सागर माळी, यश अकॅडमी, भूरत्न पेयजलच्या पूर्वेस, S K Patil college road, Kurundwad. Mobile क्रमांक पंच्याण्णव पंच्याण्णव ब्याऐंशी सदतीस पासष्ट. शासकीय सेवेच्या योगदानात यश अकॅडमीचं कार्य कौतुकास्पद, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांचं वक्तव्य. विद्यार्थ्यांनी कॉलेजच्या शिक्षणाबरोबरच यश अकॅडमीच्या मार्गदर्शनाखाली स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केल्यानं तरुण वयातच विविध शासकीय सेवेत निवड झाले. आज ते आपल्या कुटुंबाचे आधार बनले. तसेच अनाथ विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश देऊन सामाजिक बांधिलकी जपली. यामुळे यश अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक सागर माळी यांचं कार्य कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार कुरुंदवाडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी काढलेत. कुरुंदवाड येथील यश अकॅडमीचा विद्यार्थी महेश बोबनाळे यांची मुंबई पोलीसपदी निवड झाल्याबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी यश अकॅडमीचे प्रा- संस्थापक प्राध्यापक सागर माळी उपस्थित होते. प्राध्यापक सागर माळी म्हणाले, विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षेद्वारे शासकीय सेवेत जाण्याची जिद्द असेल तर आमच्या मार्गदर्शनाखाली निश्चितच यश मिळू शकतं. नऊ वर्षाच्या अल्पकाळात यश अकॅडमीचे तब्बल सत्त्याण्णव विद्यार्थी विविध शासकीय सेवेत रुजू आहेत. यामध्ये पोलीस, आर्मी, बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, जिल्हा सत्र न्यायालय व वन विभाग, समाज कल्याण, रेल्वे पोस्ट, एस टी महामंडळ, आर टी ओ आदी विभागात विद्यार्थ्यांची निवड झाली आहे. यश अकॅडमीतर्फे अल्प फीमध्ये पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठी, army, navy, staff selection, railway, banking, लिपिक, आरोग्यसेवक आदी स्पर्धा परीक्षांचं मैदानी, लेखी मुलाखतीची सर्व तयारी करून घेतली जाते. प्रत्येक शनिवारी सराव परीक्षा, आधुनिक व सोप्या पद्धतीने गणिते सोडवण्याच्या क्लृप्त्या शिकवल्या जातात. दहावी बारावी पदवीचं शिक्षण घेणारे विद्यार्थी कॉलेजचे शिक्षण घेत घेत स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करून सरकारी नोकरी मिळवू शकतात. यासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू असून विद्यार्थ्यांनी एस के पाटील कॉलेज रोडवरील यश अकॅडमीला प्रत्यक्ष भेट देऊन संपर्क साधावा असं आवाहन यश अकॅडमीचे संस्थापक प्राध्यापक सागर माळी यांनी केलं. यावेळी प्रशिक्षक सूरज चिखलकर यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवार न्यूजसाठी अनिल जासूद.